आज आपण एक छान नवीन टिफिनसाठी रेसिपी बघणार आहोत. तर पातेलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमच तेल घातलं आहे. तेल आपलं छान मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. मी एक बारीक चिरलेला कांदा व लसणाचे काप केलेले आता घालते. याला छान मस्त हलकंसं शिजू देते. तर आपला कांदा छान असा हलकासा शिजत आल्यानंतर मी आपला कांदा हलकासा शिजत आलेला आहे. तर मी आता अर्धा चमच हळद घालते, एक चमच लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर, चवीपुरतं मीठ आणि छान याला एकजीव होईपर्यंत मस्त परतून घेते. व मी mathachi bhaji छान स्वच्छ धुवून घेतली आहे व त्याला मस्त असं बारीक चिरून घेतली आहे. तर मी आता भाजी सोडते. तर ह्या भाजीला मस्त असं परतून घेते. ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही पण टिफिनसाठी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही भाजी. तर आपण आता 5 मिनिट भाजीला छान मस्त शिजवून घेणार आहोत. असं भाजीला अधूनमधून छान मस्त असं परतत राहायचं, कारण आपली भाजी करपली जात नाही. ही भाजी पटकन शिजते आणि आपल्याला घाई गडबड असली तर टिफिनसाठी योग्य भाजी आहे. तर आपली भाजी अशी छान मस्त शिजलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.